ज्येष्ठ नेते Sharad pawar यांच्यावर Radhakrishna vikhe पाटील यांनी गंभीर स्वरूपाचा आरोप केला आहे. आरोपाचं कारण म्हणजे दोन दिवसापूर्वी Sharad pawar यांनी मोठा खुलासा केला होता की मला दोन व्यक्ती भेटले आणि त्यांनी मला एकशे साठ जागा विधानसभेला आम्ही तुमच्या निवडून देतो, आमच्या काही अटी मान्य करा असा दावा केला होता. यावरून Radhakrishna vikhe पाटील यांनी Sharad pawar यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. Radhakrishna vikhe पाटील यांचा धाराशिवमध्ये दौरा होता. दौऱ्यादरम्यान माध्यमाशी बोलताना मतपेट्यांचं काम सुरू होतं तेव्हा Sharad pawar यांनी मोठ्या प्रमाणात मतपेट्यांची फेराफेर केली. त्यांना जसं दिल्लीत लोक भेटली होती, मलाही काही लोक भेटली होती. एकोणावीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी मतपेट्यामध्ये फेराफेर केली होती. मतपत्रिका कशा बदलल्या जातात, त्या मोबदल्यात किती अधिकाऱ्यांना त्यांनी चांगल्या पदावर नेमलं हे मला लोकांनी सांगितलं आहे, असं विखे पाटील यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर जलसंपदा खात्याचा कार्यक्रम धाराशिवमध्ये सुरू असताना त्यांनी म्हटलं आहे की केंद्राची सत्ता अनेक वर्ष Sharad pawar यांच्याकडे होती, तरी आमच्या जाणता राजाने महाराष्ट्र उपाशी ठेवला. त्याचबरोबर चार वेळेस Sharad pawar हे मुख्यमंत्री म्हणून राज्यामध्ये कामकाज बघितलं होतं, तरी देखील पाणी प्रश्न यांनी काही सोडला नाही. फक्त लोकांची जिरवाजिरवी यामध्ये त्यांचं राजकारण सुरू होतं. लोकांचं प्रश्न सोडायचं काम त्यांनी करायला हवं होतं, असं Radhakrishna vikhe पाटील यांनी बोलताना Sharad pawar यांच्यावर टीका केली आहे. Radhakrishna vikhe पाटील यांचा सरळ मानण्याचा उद्देश एकच होता की जे वेळेस Sharad pawar हे सत्तेत होते तेव्हा देखील लोकांची कामं Sharad pawar यांनी केली नाही. Radhakrishna vikhe पाटील एकोणावीसशे एक्क्याण्णवचा देखील त्यांनी लोकसभेची आठवण करून देत मतपेट्यांमध्ये मोठी फिरवाफिरव Sharad pawar यांनी केली होती. यावरून चांगलंच राजकारण पेटलं आहे, कारण राहुल गांधी यांनी अनेक दावे प्रतिदावे केले होते. भाजप आणि निवडणूक आयोग मिळून लोकांची फसवणूक करत आहे, पण आता विखे पाटलांनी देखील Sharad pawar यांच्यावर टीकास्त्र सोडलं आहे. तुमच्यामध्ये लोकसभा आणि विधानसभेची जी निवडणूक पार पडली त्यामध्ये खरोखर काही फेक मतं असतील का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.